माझे नाव क्रांती_नारायण वानखेडे. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर असेच असावे मावळ्यांचे वर्धन, हे छत्रपती शिवाजी महाराजांचे शिकवण. स्वराज्य स्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शब्दही पडते अपुरे अशी शिवबाची कीर्ती, शब्दही पडते अपुरे अशी शिवबाची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती, राजा शोभून दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. 19 फेब्रुवारी 1630 या सोनियाच्या दिवशी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी माँसाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवबांचा जन्म झाला, बाळ शिवबांचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. भगवात या चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवात या चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच शिवाजीराजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एकच शिवाजीराजा होऊन गेला. बाळराजांचे पिताजी शहाजीराजे भोसले यांचा फारसा सहवास लाभला नाही, तरी माँसाहेब जिजाऊंनी उत्तम संस्कार देऊन राजे शिवबांना घडवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी लहान वयातच स्वराज्य स्थापक करण्याचे अवघड स्वप्न पाहिले. स्वराज्यनिमित्ताच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण स्वराज्यनिमित्ताच्या ध्येयापासून ते किंचितही बाजूला हटले नाही. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाल, शिवा काशीद, हिरोजी फालदर, नेताजी पालकर आदी जीवाला जीव लावणारे मावळे त्यांनी तयार केले. अशा या लोककल्याण राजाचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी राजगडावरती झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जाता जाता एवढे सांगते, इतिहासाच्या पानावरती रयतेच्या मानावरती, इतिहासाच्या पानावरती रयतेच्या मानावरती, मातीच्या कणाकणावर आणि विश्वासाच्या प्रेमाप्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती, राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.